आज श्री गणेश चतुर्थी या दिवशी गणपतीचे आगमन होते. आमच्या घरी श्री गणपती आगमनाची तयारी झालेली असून गणपती बाप्पा
मोरया.
आमचा ग्रेस दादा सुद्धा गणपती आणण्यासाठी तयार झालेला आहे. आम्ही दोन्ही बाप लेक गणपती मूर्ती आणण्यासाठी निघाले. अरे वा, या ठिकाणी तर खूप सुंदर सुंदर अशा गणपती बाप्पांच्या मूर्ती आहेत. आम्ही येथून गणपती बाप्पाची एक सुंदर मूर्ती घेऊन गणपती बाप्पा मोरया म्हणत घरी आलो. श्रींच्या स्वागतासाठी रांगोळी काढली असून श्रींचे औक्षण व दिवा ओवाळून फुलांचा वर्षाव करून स्वागत करण्यात आले. शास्त्रोक्त पद्धतीने श्री गणपतीची पूजा करून स्थापना करण्यात आली आणि आरती म्हटली तेव्हा सर्व मुले उत्साहाने यात सहभागी झाली.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.